सर्वप्रथम मी या ठिकाणी ज्यांच्या शैक्षणिक विचारांवर आपण चर्चा करणार आहोत ते भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेस अभिवादन करतो. या व्याख्यान कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आमचे स्नेही, इंग्रजी विभागाचे प्राध्यापक प्राध्यापक भारत पट्टेबहादूर सर, कार्यक्रम अधिकारी डॉक्टर दिलीप लांजेवार सर आणि विद्यार्थी मित्रांनो. तर मित्रांनो, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे शैक्षणिक विचार आपण अभ्यासण्याच्या अगोदर डॉक्टर राधाकृष्णन कोण होते हे थोडक्यात अगदी संक्षिप्त स्वरूपात जाणून घेऊयात. सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म जो आहे तो 5 सप्टेंबर 1888मध्ये आजचं जे तामिळनाडू स्टेट आहे, तेव्हा ते मद्रास स्टेट म्हणून ओळखलं जायचं आणि त्या मद्रास स्टेटमध्ये एका तिरुतनी नावाच्या गावामध्ये त्यांचा जन्म झाला. बालपणापासूनच त्यांच्या कुटुंबामध्ये धार्मिक कर्म केले जायचे, आध्यात्मिक विचार मंथन व्हायचं आणि विशेष म्हणजे ते जे गाव होतं तिरुतनी, ते एक असं धार्मिक उत्सव साजरं करणारं असं गाव होतं आणि म्हणून बालपणापासून राधाकृष्णन यांनी धर्म, अध्यात्म, उत्सव ह्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या होत्या. आणि त्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्या भारतामध्ये ब्रिटिश राजवट आलेली होती. ब्रिटिशांनी व्यवसायाच्या हेतूने भारतामध्ये प्रवेश केला आणि या ठिकाणी राज्यकारभार सुरू केला, असा तो काळ. आणि शिक्षणाच्या संदर्भात सांगावयाचं झालं तर भारतीय प्राचीन परंपरेनं जे शिक्षण आपल्याकडे चालू होतं त्याच्यावर ब्रिटिश लोकांनी आक्रमण केल्या कारणाने त्याचं रूपांतर आता शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये, युनिव्हर्सिटीजमध्ये असं झालेलं होतं. आणि अशा या वातावरणामध्ये सर्वपल्ली राधाकृष्णन वाढले. त्यांचं शिक्षणसुद्धा या मशनरी लोकांच्या, म्हणजे इंग्रज लोकांनी जी स्थापित केलेल्या शाळा होत्या, महाविद्यालय होतं, त्याच्यातूनच झालेलं होतं. अर्थात घरामध्ये जरी संस्कृत भाषा, तिथलची लोकभाषा जी तामिळनाडूमधली जी लोकभाषा आहे ती बोलली जात असली तरीही त्यांचं शिक्षण मात्र इंग्रजीतून झालेलं होतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशा या वातावरणामध्ये राधाकृष्णन वाढत वाढत गेले. त्यांनी नंतर उच्च शिक्षण घेतलं आणि हे सगळं शिक्षण घेत असताना त्यांच्या आयुष्यामध्ये काही घटना अशा घडल्या की त्यांना असं वाटलं की आपल्या भारताचं जे मूळ शिक्षण आहे ते कुठेतरी बाजूला चाललेलं आहे. भारताचं मूळ शिक्षण हे साधारणपणे आजपासून 10,000 वर्षाच्या अगोदरपर्यंत जर आपण विचार केला तर हा खूप मोठा एक इतिहास आहे. भारताच्या इतिहासामध्ये अगदी ऋग्वेद काळापासून गुरुकुलाची परंपरा होती. तिथे गुरु आणि शिष्याचा जो संबंध आहे तो एक महत्त्वाचा विषय आहे. मध्ययुगीन कालखंडामध्ये आपल्याकडे मुघल आले. मुघलांनी येथे मक्तब आणि मदरसे सुरू केले. तिथे शिक्षणाच्या वेगवेगळ्या पद्धती आल्या. नंतरच्या कालावधीमध्ये आपल्या भारतामध्ये पोर्तुगीज आले, डच आले, फ्रान्सिस आले आणि या सगळ्यांच्या नंतर मग ब्रिटिश आले. ब्रिटिश हे ह्या पोर्तुगीजांच्या नंतर, डचांच्या नंतर, फ्रान्सिस लोकांच्या नंतर आलेले लोक आहेत. आणि ब्रिटिशांनी ज्या पद्धतीने या भारतामध्ये शिक्षणाच्या संदर्भात बदल केला तो खूप शाळा नव्हतं असं नाही, आपल्याकडे पहिले शिक्षण नव्हतं असं नाही, आपल्याकडे पहिले ज्ञान नव्हतं असं नाही. भारताची ज्ञानाची परंपरा ही फार मोलाची, महत्वाची आणि उदात्त स्वरूपाची आहे. आणि अशा या सगळ्या भारतामध्ये सारखं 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 शिक्षणामध्ये बदल होत गेले. म्हणजे आता सरांनी उल्लेख केला की भारतीय शिक्षण पद्धतीमध्ये आता आपण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 राबवत आहोत. याच्यापूर्वी ही पद्धत काय होती, त्याच्या अगोदर काय होतं, त्याच्या अगोदर काय होतं, असा आपण जेव्हा विचार करत जातो तर अगदी एका संख्येमध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर पहिल्यांदा वैदिक पद्धतीचं शिक्षण या ठिकाणी होतं, आगमिक पद्धतीचं होतं, उपनिषदिक पद्धतीचं होतं. त्या ठिकाणी गुरुकुल परंपरा होती. नंतर जैन आणि बौद्धांचा काळ आला, त्या ठिकाणी संघ आणि विहाराची परंपरा सुरू झाली. संघाच्या माध्यमातून, विहाराच्या माध्यमातून या भारतामध्ये शिक्षण देण्याचं काम झालं. नंतर मध्ययुगीन कालखंडामध्ये जेव्हा मुघल या ठिकाणी आले तेव्हा पर्याय म्हणून या ठिकाणी गुरुकुल परंपरा असो, विहाराची परंपरा असेल, संघाची परंपरा असेल, त्याला एक पर्याय म्हणून मदरसे आणि मक्तब आले. आणि नंतर मग जेव्हा इथे पोर्तुगीज पासून ते ब्रिटिश लोकांपर्यंतचा जर आपण इतिहास पाहिला तर शाळा, महाविद्यालय आणि विद्यापीठ अशा पद्धतीची परंपरा आहे. विद्यापीठ आपल्या भारतामध्ये बुद्ध काळामध्ये सुद्धा होते. नालंदा विद्यापीठ हे आपल्या भारतातलं एक असं विद्यापीठ की जगामधलं पहिलं विद्यापीठ आहे असं म्हणलं तरी काही हरकत नाही. तर ही परंपरा आपल्या भारतामध्ये जुनीच आहे, शिक्षणाची, ज्ञानाची परंपरा जुनीच आहे. इंग्रजांनी त्याच्यात काही महत्वाचे बदल केले हे आपण नाकारू शकत नाही. आणि अशा या इंग्रजांच्या शिक्षण पद्धतीच्या मध्ये ज्यांनी शिक्षण पूर्ण केले ते Radhakrishnan लहानाचे मोठे जेव्हा होतात त्यांच्या अनुभवाला काही गोष्टी घेऊन जातात. तर पहिली गोष्ट अशी की इथे भारतातलं जे प्राचीन शिक्षण आहे, मग ते वैदिक असू दे, जैनिझमचं असू दे, बौद्धिक असू, बुद्धांचं असू दे, ते कुठेतरी बाजूला पडत चाललेलं आहे.
आणि इथे नवीन ईसाई धर्माचं शिक्षण रुजविण्याचं काम सुरू आहे. प्रामुख्याने इथे हिंदुइझमचं जे शिक्षण आहे मग त्याच्यामध्ये मॉरल कल्चर्स असतील, मॉरल व्हॅल्यूज असतील, सोशल व्हॅल्यूज असतील, हे कुठेतरी बाजूला चाललेले आहेत आणि एका नवीन एक वेगळ्या पद्धतीनं शिक्षण देण्याचं काम या ब्रिटिश लोकांनी केलंय असं त्यांच्या लक्षात आलं. आणि म्हणून जेव्हा ते या शिक्षण पद्धतीच्या खोलात जाऊन विचार करतात तेव्हा वयाच्या 20व्या वर्षी इथिक्स ऑफ वेदांत नावाचा ग्रंथ लिहितात. इथिक्स ऑफ वेदांत म्हणजे भारताच्या प्राचीन शिक्षण पद्धतीमध्ये जे काही मूल्य सांगितलेले होते त्या सगळ्या मूल्यांचं संकलन किंवा संपादन करून जे ग्रंथ त्यांनी रचला त्या ग्रंथाचं नाव होतं इथिक्स ऑफ वेदांत. हा त्यांच्या वयाच्या 20व्या वर्षी त्यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. साधारणपणे 1908चा तो काळ होता. 1908 मध्ये त्यांनी हा ग्रंथ लिहिला आणि त्याच्यानंतर मग त्यांनी अनेक ग्रंथांची रचना केलेली आहे. मग इंडियन फिलॉसॉफी असेल, रिलिजन अँड सोसायटी आहे, अशा अनेक ग्रंथ आहेत. ईस्टर्न अँड वेस्टर्न कल्चर आहे, eastern and western religions आहेत, असं कम्पॅरेटिव्ह स्टडी पण त्यांनी केलेली आहे. आणि हे त्यांच्यातली विद्वत्ता इतकी पाहून आपल्या भारताला असं वाटलं की अशा या ज्ञानी माणसाच्या हातून काहीतरी एक कॉन्क्रीट असं काम या शिक्षण व्यवस्थेमध्ये झालं पाहिजे. आणि हाच भाव ठेवून तत्कालीन आपल्या देशाचे प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू असतील, त्यांचे सगळे सहकारी वल्लभभाई पटेल असतील, त्यांचे मार्गदर्शक महात्मा गांधी असतील, या सगळ्या लोकांनी असं वाटलं की या शिक्षण क्षेत्रामध्ये आता बदल होणं गरजेचं आहे. आपला भारत स्वतंत्र झाला होता, 15 ऑगस्ट 1947ला देश स्वतंत्र झाला आणि ब्रिटिशांची ही राजवट संपली, तेव्हा असं वाटलं की या देशामध्ये आता आपला भारताचं एक नवीन शैक्षणिक धोरण लागू झालं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की 4 नोव्हेंबर 1948ला जे काही शिक्षण पद्धती या भारतामध्ये होती त्याच्यामध्ये सुधार काही करता येतील का, त्याच्यामध्ये काही दोष आहेत का, त्याच्यामध्ये जे सुधार करायचे आहेत ते कसे करायचे, या अनुषंगानं एक समिती निर्माण करण्यात आली आणि त्या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. म्हणजे अशा पद्धतीनं डॉक्टर राधाकृष्णन हे जे लहानपणापासून मोठे झाले आणि साहित्य क्षेत्रापर्यंत त्यांनी जे काम केलं आहे, या दरम्यान त्यांनी एका ठिकाणी शिक्षकाची नोकरी केलेली आहे, त्या दरम्यान त्यांनी म्हैसूर विद्यापीठामध्ये तत्वज्ञान विषयाचा प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे. या सगळ्या त्यांच्या अनुभवाला लक्षात घेऊन स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळाने एक जे आयोग निर्माण केलं ते आयोग डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या नेतृत्वामध्ये 4 नोव्हेंबर 1948ला स्थापित केलं. आणि या
पकडे.
आयोगाचा जो हेतू होता, जो उद्दिष्ट होतं, ते होतं की विद्यापीठ क्षेत्रामध्ये चालू असलेलं शिक्षण, त्यात काही दोष आहेत का, त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येतील, याच्यावर शिफारसी मागविणे. आणि हे सगळं काम करण्यासाठी 10 लोक त्या समितीमध्ये काम करत होते. त्याचे प्रमुख डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन होते. राधाकृष्णन यांचं शिक्षण क्षेत्रामधलं योगदान हेच आहे की ते त्या समितीचे अध्यक्ष राहिले. का राहिले? कारण त्यांच्याकडे जी स्पिरिच्युअल थिंकिंग होती, जे वेगवेगळ्या प्रदेशामध्ये जाऊन त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलं त्याचा अनुभव होता. संस्कृतचा अभ्यास, इंग्रजीचा अभ्यास, या सगळ्या गोष्टींचा त्यांच्याकडे अनुभव होता. आणि हे सगळं पाहून जेव्हा त्यांच्याकडे ही जबाबदारी आली, त्या जबाबदारीला अगदी साजेस असं काम त्यांनी केलं. आणि 20 ऑगस्ट 1949ला त्यांच्या या आयोगाने आपला ड्राफ्ट शासनाला समोर ठेवला. या ड्राफ्टचं वैशिष्ट्य असं की या ड्राफ्टमध्ये एकूण 600 विद्वानांच्या मुलाखती त्यांनी घेतलेल्या होत्या. ह्या ड्राफ्ट तयार करण्याच्या पूर्वी 600 विद्वानांच्या त्यांनी मुलाखती घेतल्या होत्या. हा ड्राफ्ट 18 प्रकरणामध्ये त्यांनी मांडला. त्याचे 18 विषय असू शकतात आणि तो एकंदर 749 पानाचा ड्राफ्ट त्यांनी शासनासमोर ठेवला. असा हा ड्राफ्ट जो आहे तो विद्यापीठाच्या अनुषंगाने जरी विचारात घेतलेला असला तरीही त्याच्यामध्ये शाळा, महाविद्यालय आणि या शाळा महाविद्यालयाशी निगडीत असलेले घटक, मग त्याच्यामध्ये विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत, मॅनेजमेंट आहे, समाज हा सुद्धा घटक महत्वाचा आहे. अशा या सगळ्याच घटकांचा त्या ठिकाणी विचार झालेला होता. विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने त्या ठिकाणी खूप मोठा विचार झालेला आहे. प्रामुख्याने विद्यार्थ्यांच्या समोरच्या काय समस्या आहेत, तर त्या संदर्भात या आयोगाने बारीक निरीक्षण नोंदविले. काय नोंदविले की भारताच्या या शिक्षण व्यवस्थेमध्ये जी ब्रिटिश राजवटीमध्ये शिक्षण व्यवस्था लागू करण्यात आली होती, मग ती लागू कोणी केली? मग त्या कालखंडामधले जे काही आयोग या भारतामध्ये होऊन गेले, त्याच्यामध्ये वूड आयोग आहे, हंटरचा आयोग आहे, कर्जनचा आयोग आहे, हर्टकचा आहे, अशा वेगवेगळ्या आयोगाने ज्या शिफारसी केल्या त्या आधारावर या ठिकाणी जी शिक्षण पद्धती होती त्या शिक्षण पद्धतीला अनुसरून आता जे शिक्षण म्हणजे आता म्हणजे तत्कालीन व्यवस्थेमध्ये जे शिक्षण होतं त्याच्यामध्ये खूप दोष आहेत असं या Radhakrishnan आयोगाला वाटलं आणि त्यांनी ते दोष त्या ड्राफ्टमध्ये मांडले. त्यात प्रामुख्याने विद्यार्थ्यांना जे काही शिक्षण दिलं जात आहे ते भारतीय संस्कृतीला आधारित अनुसरून आहे का असा प्रश्न उपस्थित केला गेला.
अर्थातच ते भारतीय संस्कृतीला अनुसरून पूर्णपणे नव्हतं. त्याच्यामध्ये भारताच्या प्राचीन मूल्यांचा समावेश म्हणावा तसा नव्हता. आणि हीच बाब लक्षात घेऊन सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या या समितीने विज्ञानाच्या बरोबर, पाश्चात्य देशाच्या विचारांच्या बरोबर या भारताच्या संस्कृतीचे विचार सुद्धा विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांना दिले गेले पाहिजेत हा विचार मांडला. आणि महत्वाचं म्हणजे मूल्यांच्या आधारावर आपल्या या भारताच्या विद्यार्थ्यांना इतर जे सभ्य म्हणून नावाला आलेले देश आहेत त्यांच्यासारखं आपल्या देशालाही सभ्य म्हणून अधोरेखित करता यावं असं काहीतरी एक कॉन्क्रीट विद्यार्थ्यांच्या हातात दिलं पाहिजे अशी भूमिका मांडली. या आयोगाने प्रामुख्याने विद्यार्थ्यांना फक्त शिक्षण काय आहे, त्याचा उपयोग काय होतो या अनुषंगाने विचार करण्यासाठी भाग पाडलं नाही, तर प्रामुख्याने मी कोण आहे, माझ्या जीवनाचा हेतू काय आहे, माझ्या जीवनाचं काय उद्दिष्ट आहे, मी हे जीवन जगतोय तर कशासाठी जगतो आहे, माझ्या हातून नेमकं काय होणं अपेक्षित आहे, अशा अनेक प्रश्नांची चर्चा करून आपल्या जीवनाला अर्थ कसा प्राप्त होईल या संदर्भाने शिक्षण देणं गरजेचं आहे, अशा सुद्धा प्रकारची शिफारस या Radhakrishnan आयोगाने केलेली होती. माणसाचा मानसिक विकास झाला पाहिजे, तसंच माणसाचा आध्यात्मिक विकास सुद्धा होणं गरजेचं आहे असंही विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने या ठिकाणी वाटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी संकुचित मानसिकता आहे त्या संकुचित मानसिकतेच्या बाहेर जाऊन विद्यार्थ्यांनी विचार करावा, आपल्या भावना जागृत ठेवाव्या, हा संदेश या आयोगाने शिक्षण व्यवस्थेच्या माध्यमातून समाजाला दिलेला होता. काय म्हटलं याच्यामध्ये? राधाकृष्णन यांच्या आयोगाने जी शिफारस केली विद्यार्थ्याच्या संदर्भानं, सगळ्यात महत्त्वाचा घटक आणि मोठा जो योगदानाचा भाग आहे तो असा की विद्यार्थ्यांच्या मनामध्ये वसुधैव कुटुंबकम ही भावना रुजली पाहिजे. म्हणजे मी भारताचा आहे, माझं भारताचं शिक्षण फार महान आहे असं जेव्हा मी म्हणतो तेव्हा इतर देशातलं शिक्षण हे महान नाही किंवा ते कुचकामी आहे अशी जर भावना आपल्या मनात येत असेल तर ती योग्य नाही असा त्याचा अर्थ आपण लावला पाहिजे. किंवा मीच चांगला आहे, बाकीच्या लोकांना काही येत नाही अशी जी भावना आहे तीही असता कामा नये. माझा देश तेवढाच महान, मी माझ्या देशाचंच फक्त चांगलं पाहिजे, इतर देशाचं मला काही घेणं देणं नाही, अशा प्रकारच्या मानसिकता काही कामाच्या नसतात. हा भाव शिक्षणातून व्यक्त झाला पाहिजे अशी अपेक्षा राधाकृष्णन समितीने केलेली होती.
म्हणजे हे विश्व काय आहे? माझं कुटुंब आहे. माझं कुटुंब फक्त माझं आई वडील, माझे भावंड इतक्यापुरतं नाही, माझ्या जातीपुरतं माझं कुटुंब नाही, माझ्या गावापुरतं माझं कुटुंब नाही, माझ्या राज्यापुरतं, माझ्या देशापुरतं माझं कुटुंब नाही, तर हे सगळं जे जग आहे, त्या जगामध्ये राहणारे हे सगळे मानव आहेत, हे सगळे माझे कुटुंबीय आहेत. ही भावना जागृत झाली पाहिजे आणि अशा प्रकारची तरतूद शिक्षण व्यवस्थेत करावी अशी शिफारस डॉक्टर Radhakrishnan यांच्या समितीने केलेली होती आणि हे त्यांच्या शिक्षण क्षेत्रातल्या कामाचं वैचारिक योगदान आहे. याशिवाय प्राध्यापकांच्या संदर्भामध्ये अनेक शिफारसी या आयोगाने केलेल्या आहेत. मग प्राध्यापकांचं शैक्षणिक योग्यता काय असावी, त्यांनी किती वर्षापर्यंत नोकरी करावी, त्यांचं रिटायरमेंट कधी असेल, त्यांचं वेतन किती असावं, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये या ठिकाणी या आयोगामध्ये शिफारसी केलेल्या आहेत. याशिवाय या शिक्षकांनी किती दिवस शिकवलं पाहिजे, म्हणजे वर्षामध्ये 365 दिवस जे असतात त्यापैकी किती दिवस शिकवलं पाहिजे, त्यांना किती दिवसाची सुट्टी आवश्यक आहे, या सगळ्या गोष्टींची चर्चा केलेली आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी तुमच्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने सांगतो की विद्यार्थ्यांमध्ये संशोधनाची वृत्ती जागृत झाली पाहिजे, ती वाढली पाहिजे, या अनुषंगानं खूप महत्वाचे शिफारसी या ठिकाणी केल्या होत्या. विद्यार्थ्यांनी PhD केली पाहिजे, आफ्टर पोस्ट ग्रॅज्युएशन विद्यार्थ्यांनी PhD केली पाहिजे, संशोधन केलं पाहिजे, असं या समितीचं म्हणणं होतं. आणि त्यासाठी समितीने 2 वर्षाचा कालावधी किमान दिला पाहिजे विद्यार्थ्यांना असं म्हटलेलं होतं. विशेष म्हणजे जे विद्यार्थी संशोधन करतील त्यांना फेलोशिप म्हणजे त्यांना मानधन काहीतरी दिलं पाहिजे, अशी सुद्धा या ठिकाणी शिफारस या समितीने केलेली होती. विशेष म्हणजे या समितीने जे विद्यार्थी आफ्टर PG research करतील त्यांनी प्रामुख्याने आपण ज्या भारतात राहतो त्या भारताची संस्कृती काय आहे, त्या भारताच्या भाषा कोणत्या कोणत्या आहेत, त्या भारताच्या काही परंपरा आहेत, काही उत्सव आहेत, रीतिरिवाज आहेत, काही तत्वज्ञान आहे, या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने संशोधन केलं पाहिजे, अशा प्रकारचाही विचार या ठिकाणी या समितीने मांडलेला होता. महत्वाचा एक बदल या समितीने असा केला मित्रांनो की फक्त बाबू बनणे म्हणजे कुठेतरी क्लरिकल नोकरी मिळवणे हा उद्देश असता कामा नये. आपल्यामध्ये स्वतःची एक स्किल डेव्हलप झाली पाहिजे या भावनेने सुद्धा या समितीने खूप अशा काही शिफारसी केल्या आहेत. त्यात प्रामुख्याने त्यांचं असं म्हणणं होतं की हा भारत कृषीप्रधान देश आहे, हा भारत कृषीप्रधान देश आहे आणि या ठिकाणची ही कृषी जी शेती जी आहे ती कशी विकसित करता येईल या संदर्भामध्ये प्रत्येक नागरिकामध्ये एक कौशल्य जागृत निर्माण करणं, ते कौशल्य बाहेर काढणं आणि त्याचा उपयोग समाजासाठी करणं आणि त्याला एक शिक्षणाचा दर्जा प्राप्त करून देणं हे सुद्धा एक चांगलं काम होऊ शकतं, अशा प्रकारची भावना व्यक्त झालेली आहे. याशिवाय वाणिज्य क्षेत्र असेल, मग त्याच्यानंतर तुमचे इंजिनिअरिंग आहे, मेडिकल आहे, या सगळ्या गोष्टी ज्या स्किल स्वरूपाच्या आहेत त्याला सुद्धा या ठिकाणी महत्व दिलंच पाहिजे, असाही भाव या ठिकाणी या आयोगाने मांडलेला होता.
या स्किलच्या संदर्भाने एक महत्वाची गोष्ट म्हणजे जी नाविन्यपूर्ण वाटली मला, या आयोगाने शिफारसमध्ये सांगितली की धर्माच्या शिक्षणाचं सुद्धा स्किल तुमच्याकडे डेव्हलप झालं पाहिजे. म्हणजे आपल्याकडे धर्म म्हणजे काय असा जेव्हा प्रश्न पडतो तेव्हा धर्म म्हणजे ईश्वराला मानणे असं आपण समजतो, परंतु तितकाच अर्थ धर्माचा तुम्ही घेऊ नये. कारण या आयोगाच्या दृष्टिकोनातून धर्म म्हणजे एक अशी संस्था आहे की त्या ठिकाणी व्यक्तीला आपल्या स्वतःचा विकास साधता येतो. मग तो मानसिक, भावनिक स्वरूपाचा विकास असेल किंवा व्यवहारिक स्वरूपाचा विकास असेल, असा हा सर्वांगीण विकास साधणे हा देखील धर्माचा एक हेतू असू शकतो. प्रामुख्याने व्यक्तिमत्वाचा विकास करणे, आपल्या स्वतःची ओळख काय आहे हे जाणून घेणे, अर्थात आत्मज्ञान काय आहे हे जाणून घेणे हे धर्माचं काम असतं. आणि आपण आपल्या स्वतःला ओळखलं की आपण इतरांनाही ओळखू शकतो, अर्थात एकमेकांना ओळखलं तर आपण सगळ्यांच्या संदर्भामध्ये एक सामूहिक भावना निर्माण करू शकतो. असा हेतू धर्माचा असतो. हे गृहीत धरून धर्माचं शिक्षणाचं स्किल सुद्धा आपल्याला आलं पाहिजे, अशा प्रकारची शिफारस या आयोगाने केलेली आहे. आणि त्याच्यानंतर भाषेच्या संदर्भाने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा या आयोगाचं म्हणणं होतं की या देशाची जी लोकल भाषा आहे, म्हणजे या देशामध्ये जे वेगवेगळे राज्य आहेत त्या प्रत्येक राज्याची जी जी काही भाषा असेल त्या भाषेमधून शिक्षण देण्यात आलं पाहिजे. परंतु याचा अर्थ इतर भाषांना दुय्यम ठरवावं असं नाही. जर एखादी टेक्निक त्या भाषेत आहे तर ती टेक्निक आपल्याकडे कशी घेता येईल याचाही विचार झाला पाहिजे, असं यांचं म्हणणं आहे. इतर भाषेमध्ये ज्या काही कन्सेप्ट आहेत, ज्या काही थिअरीज आहेत, ज्या काही त्याला परिभाषा म्हणतो आपण त्या आहेत, त्या सगळ्या आपण कशा काही आपल्या भाषेमध्ये आणता येतील याचाही आपण प्रयत्न केला पाहिजे. मात्र ती आपल्या भाषेत आणण्यासाठी आपल्याला ती भाषाही आली पाहिजे, जी इतर भाषा आहे त्याही भाषा आपल्याला आल्या पाहिजेत, अशाही प्रकारचा भाव या ठिकाणी व्यक्त झालेला होता. विशेष म्हणजे आपल्या या भारताच्या शिक्षणामध्ये आपल्या शिक्षणाची भाषा ही देवनागरी लिपीमध्ये असली पाहिजे, अशी शिफारस यांनी केली होती. आणि असं सगळे विचार मांडत मांडत परीक्षेच्या संदर्भामध्ये सुद्धा काय तरतुदी असल्या पाहिजेत याही संदर्भात या आयोगाने आपले विचार मांडलेले आहेत. एक शेवटचा मुद्दा सांगतो जो शिक्षण क्षेत्रासाठी खूप महत्वाचा मानला जाऊ शकतो. भारताच्या प्राचीन काळापासून आपण पाहत गेलो की या ठिकाणी पुरुष प्रधान संस्कृती होती आणि या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये फक्त पुरुषांनी शिक्षण घ्यावं असं सांगितलं जायचं, परंतु हे पूर्ण सत्य नाही, कारण भारताच्या प्राचीन परंपरेमध्ये अनेक महिला आहेत की त्यांनी शिक्षण घेतलेलं होतं. बरं. आणि मध्ययुगीन कालखंडामध्ये असेल किंवा काही विशिष्ट प्रदेशामध्ये असेल किंवा काही विशिष्ट समूहामध्ये असेल, त्या ठिकाणी स्त्रियांचं शिक्षण नाकारलं गेलं, हे खरं आहे.
परंतु स्त्रियांना शिक्षण देणं फार गरजेचं आहे, ही भावना या ठिकाणी डॉक्टर Radhakrishnan, सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या आयोगाने मांडली. कारण यांचा विश्वास असा होता की जेव्हा एखादा पुरुष शिक्षणासाठी शाळा महाविद्यालयापूर्वी त्याच्या घरामध्ये त्याच्यावर काही संस्कार होतात आणि ती संस्कार करणारी त्याची माता असते, त्याची भगिनी असते, अर्थात ती स्त्री आहे. मग अशा ह्या स्त्रियांना जर आपण साक्षर केलं, त्यांना शिक्षणाची दारे खुली करून दिली, त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणलं, तर शिक्षणाचा जो विकास आहे, जो विस्तार आहे, तो झपाट्याने व्हायला काहीच वेळ लागणार नाही. आणि म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये स्त्रियांना साक्षर करणं फार गरजेचं आहे, अशी एक भावना या ठिकाणी व्यक्त केली. ज्या स्त्रिया शाळा महाविद्यालयामध्ये विद्यापीठामध्ये शिकायला येतील त्यांच्यासाठी विशेष अशा तरतुदी आपण दिल्या पाहिजेत, अशा प्रकारच्याही शिफारसी या आयोगाने केलेल्या आहेत. अशा अनेक गोष्टी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या माध्यमातून शासनाकडे त्या आयोगाने पाठविलेल्या होत्या. आणि अशा या विविध गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर शिक्षण क्षेत्रामध्ये आज आपण पाहतो आहोत जे काही बदल झालेले आहेत ते अशा महान अनुभवी लोकांच्या शिफारसींच्या आधारावर झालेले आहेत. आणि हेच खऱ्या अर्थाने या महान लोकांच्या या कार्याचं, शैक्षणिक विचारांचं योगदान आपल्या या भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, अधिक वेळ घेणार नाही. मला आयोजकांनी या ठिकाणी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे शैक्षणिक विचार या विषयावर बोलण्यासाठी आमंत्रित केलं. मला वाटतं मी माझ्या परीने मला जो 20 मिनिटाचा वेळ दिला होता त्या वेळेमध्ये मी हे माझं व्याख्यान या ठिकाणी संपवलं असेल. आपणही या व्याख्यानातून जे काही विचार ऐकले त्यातून थोडाफार जे काही मिळवलं त्यातून अधिक काहीतरी मिळवावं यासाठी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. राधाकृष्णन यांचे विचार अनेक ग्रंथात आहेत, तुम्ही ते ग्रंथ वाचावे. एक स्पिरिच्युअल पर्सनॅलिटीचा माणूस शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतो, पण तो शिक्षक आहे, तो प्राध्यापक आहे, तो या देशाचं राष्ट्रीय शैक्षणिक आयोग काय जे आहे त्या आयोगाच्या माध्यमातून एक ड्राफ्ट बनवतो आणि नंतरच्या काळामध्ये हेच व्यक्ती भारताचं प्रतिनिधित्व करण्यासाठी सोव्हिएत संघामध्ये जाऊन राजदूत म्हणून काम करते आणि तिथून परत आल्यानंतर भारतामध्ये उपराष्ट्रपती म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि त्यानंतर भारताचे राष्ट्रपती म्हणून सुद्धा सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी जे काम केलेलं आहे हे सगळं त्यांच्या शैक्षणिक आचार विचार आणि कार्यातून आपण एक फलित झालेलं विषय आहे असं समजू शकतो. अर्थात तुम्ही सुद्धा शिक्षणाच्या बळावर स्वतःचा विकास करावा, समाजाचा विकास करावा आणि या मानवजातीचा विकास करावा, हीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आयोजकांचे आभार, धन्यवाद.